आणि एक मोठी बातमी समोर येते. पावसाळी अधिवेशनात सरकारनं लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. त्यामुळे राज्यभरात या योजनेसाठी लागणारी कागदपत्र काढण्यासाठी सेतू केंद्रावरती तुफान गर्दी होतीये. मात्र हे फॉर्म भरण्यात अत्यंत अडचणी येत आहेत. पैसे घेऊन फॉर्म भरणाऱ्या एजंट्सचा सुळसुळाट झालाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये एजंटकडनं महिलांची लूट होतीये. 56 रुपये फॉर्म भरण्यासाठी आहेत, मात्र एजंट 150 रुपये वसूल करतायत. लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना फॉर्म भरण्यात त्यामुळे अडचणी येत आहेत. काही एजंट हे सेतू केंद्राबाहेरच उभे आहेत आणि सक्रिय झालेत. छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये असलेल्या सेतू केंद्रावरती पाहणी केली असता ही धक्कादायक बाब समोर आली आहे. आणि आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख सध्या आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. मोहसिन, हा सगळा प्रकार छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू आहे, तुम्ही उघडकीस आणताय, मात्र संपूर्ण राज्यभरातच हे प्रकार आता येत्या काळामध्ये पाहायला मिळतील. नेमकं काय घडतंय?
नक्कीच आपण जर बघितलं तर सरकारकडून लाडली बहीण योजनेची घोषणा झाली, त्यामुळे या योजनेत जे आहे तर पात्र महिलांना 1500 रुपयाचं जे आहे तर सरकारकडून अनुदान मिळणार आहे आणि त्यामुळेच वेगवेगळ्या सेतू केंद्रावर कालपासून गर्दी आपण बघतोय आणि अशीच गर्दी छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या सेतू केंद्रावर देखील आहे. मात्र ज्यावेळेस मी स्वतः जेव्हा त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली तर या ठिकाणी एजंट देखील सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहेत, कारण आतमध्ये खूप गर्दी आहे. एक रहिवासी काढण्यासाठी महिलांना 3 ते 4 दिवस लागू शकतात. कालपासून महिला चकरा मारतायत. अशा वेळी हे एजंट सक्रिय झाले आणि तुम्हाला आम्ही आमच्या जी लिंक आहे त्यानुसार लवकर रहिवासी काढून देऊ, उत्पन्न प्रमाणपत्र काढून देऊ, मात्र त्यासाठी जे आहे ते 56 रुपये जी सरकारी किंमत आहे त्याऐवजी 150 रुपये लागतील असं एजंटकडून सांगण्यात येत आहे. आणि सर्रास हे एजंट या परिसरात फिरतायत, महिलांची लूट करतायत. मात्र याकडे लक्ष देण्यासाठी प्रशासनाची कोणतीही व्यवस्था या ठिकाणी केलेली दिसत नाहीये. महिला ज्या आहेत तर या सगळ्या एजंटच्या जे आहे याचा बळी पडतायत आणि प्रचंड अशी ही लूट या ठिकाणी पाहायला मिळते. जी महिला येत आहेत त्या यातल्या अनेक महिला या पहिल्यांदाच सरकारी कार्यालयात आलेल्या आहेत आणि एवढी गर्दी बघून आपल्याला प्रमाणपत्र काढता येईल का अशी भीती त्यांना आहे आणि याच भीतीचा फायदा हे एजंट घेताना पाहायला मिळत आहेत. स्पष्टपणे जे आहे तर पैशांची लूट सुरू आहे. या कागद काढून देण्यासाठी एजंट आणि पैसे घेत आहेत. विशेष म्हणजे जेव्हा तुम्ही एखादा प्रमाणपत्र रहिवासी वगैरे काढतात तर त्यासाठी तुमचा स्वतःचा तिथे उपस्थित राहणं आणि फोटो काढणे गरजेचं असतं. मात्र हे एजंट जे आहे तर तुम्ही उपस्थित न राहता फक्त पासपोर्ट फोटोवर तुमचा रहिवासी काढून देतात. त्यामुळे हा सगळा भोंगळ कारभार सुरू आहे आणि आता याकडे प्रशासन लक्ष देणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण एवढी महत्त्वाकांक्षी योजना.
मोहसिन, बरोबर. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये आपण बघतोय की अनेक महिला या अशिक्षित आहेत, त्यांना लिहिताही येत नाहीये. मग अशा वेळेला या एजंटची त्यांना मदत सुद्धा होऊ शकते. या अनुषंगानं शासनानं काही सोय केलेली आहे का ज्या अशिक्षित महिला आहे त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचवण्यासाठी?
नक्कीच या भागात अनेक महिला ज्या आहेत तर त्यांचं शिक्षण झालेलं नाही आहे, त्यांना कुठे फॉर्म भरावा, कुठून फॉर्म घ्यावा याबाबत त्यांना अनेक अडचणी येत आहेत. मात्र या सेंटरवर या किंवा सेतू सेंटरवर आपण पाहिलं तर अशी कोणतीही व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही. फक्त कार्यालयाच्या आतमध्ये जे कर्मचारी आहेत ते आपलं काम करतायत, मात्र बाहेर असलेल्या महिलांना या बाबतीत ज्या माहिती नसल्यामुळे त्यांची अडचण होते आणि पर्यायाने त्यांना एजंटकडे जावं लागतोय आणि अधिकचे पैसे देऊन हे प्रमाणपत्र काढण्याची वेळ आली आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद मोहसिन या संपूर्ण माहितीसाठी. तर शासनाने योग्य ती सोय करावी एवढी मात्र अपेक्षा आहे, जेणेयोगे महिलांची तर लूट होणार नाही, मात्र त्यांची सोय होऊ शकेल.